हा. हे का?
कशी वाटते बघा माझी आई माझ्या नवऱ्याला.
हा
नवरा म्हणते आई तर खाऊन फुगली बायको.
आई तर खाऊन फुगली. कुणी घालाय सांगितलंय खायला?
रोज मटण लागतंय.
रोज मटण आणून घातलं दिसतंय, किती मटण घालताय ते दिसतंय.
खातीया.
हो खातीया खातीया, हो रसा देते, हो ती पास खाती.
मला नुसता रसा देते, खाली पीस पीस खाते.
तुम्ही वाऱ्यावर चांगला या.
मग
कोणी सांगितलं बाई माझी पोरगी घेऊन लग्न करून जाण्या म्हणून? कशी पोरगी तलवार घेऊन आला की पोरगी नेऊ नको म्हणल्यावर पोरं घेऊन.
का
हा कोणी एवढं कोणी सांगितलं पण कशाला सांग नेली?
कशा कशाला मांस पाहिजे रे तिला तर?
पण आम्ही काय म्हणलं होतं का न्या म्हणून?
कशाला मांस पाहिजे?
नव्हती नाही येत ती.
नव्हते नाही येत.
मग
मांस कशाला पाहिजे पण?
माझ तुम्हाला नव्हता का?
कशाला मग एवढे नाटकी पाहिजे?
काय केली नाटकी त्यानं?
मग घरात ठेवायचे ना कोंडून.
काय केली नाटकी? मी घरातच ठेवत होती, पण तुम्ही येत होता त्या पायरीवरती, तिथं बसायचा येऊन सकाळी आठ वाजता. पोरगी माझी बाहेर ना तर तिथंच बसायचा उन्हात, हात कापून घ्यायचा, दावा घ्यायचा, त्याला जबाबदार कोण? आई म्हणायची मग आत गुतवीन. आम्ही आपलं भ्यान गपलो. हा हा तोंड
नाही आपलं मग तुम्हाला मग बपलं. हा
तोंड दाबून बुक्क्याचा मार दिला आम्हाला. हा हो चांगला आहे, लय चांगला आहे, हो चांगला आहे चांगला आहे.
चांगलंय चांगलंय. स्वयंपाक करायला नाही तिला, तुम्हाला तेवढे सांगितलंय.
हो तर स्वयंपाक कराय ना आता एवढा दिवस कुठं खाल्लं?
बरं द्या पाच लाख उसने
हो देणार की, किडनी विकायची माझी आता, बाकी काय करायचं नाही.
पोरीला द्या तुमच्या.
द्यायला येईल पाच लाखच म्हणते, द्या येईल.
पाच रुपये नाही, पाच लाख म्हणतो. द्या द्या.
हो देतो की. किडनी काय बाळा बघ, कुणाला किडनी लागते का विचार.
हो
कशाला मलाच द्या की उसने केली.
हो तुम्हाला देते उसने, तुम्हाला पोरगी दिली, किडनी देते, अजून काय देऊ?
हा अजून काय?
हा कुणाला हृदय पाहिजे असलं तर विचारा, हृदय काढून देते. हा
बघा माझा नवरा येऊन इथं माझी कंप्लेंट करत बसलाय माझ्या आईजवळ. बघा माझी आई कशी बोलती माझ्या नवऱ्याला.
पुरगी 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 सारखं त्या पुरीच्या नावानं खडं आहे. कधी बिचारा चांगला बोलत नाही पुरी संग. नको नेऊ म्हणलं तरी नेली पुरगी माझी.
मला काय माहिती असले आहे आतनं.
तर असले वर्षभर उगाच बोलले का फोनवर मग? हा
फोनवर गोड बोलते, माग कोड ती.
हो परत वर्षभर राहिली नाही का माझी पोरगी कोडवायती. हो तुम्ही लय वाट बोलत होता, तुला चांगली सांभाळेन बाबू, बबली, बच्चा, कशाला म्हणायचं?
नवीन नवीन लय भारी वाटत होतं ना, आता मारहाण करतात मला.
मारहाण करा.
छळवाट बांधलाय नुसता माझ्या पोरीचा.
ते आपलं फ्रीज आण,
जावायची पॅन्ट फाटली तरी तिला अक्कल नाही.
ती पॅन्ट फाटकी घालाय सांगितली का मी?
काय
कमवता ना तुम्ही.
मला नाही राहायचं, ते आपल्या घरातली वस्तू आणून चला.
दुपारी आलो म्हणलं माझ्या मंदिरापाशी चपली चप.
बर नको न्यायला. ती माझा टीव्ही, फ्रीज आणि ती माझ्या पोरीचं गळ्यातलं आणि ती गाडी तिथं आणून द्यायची आमच्या आम्हाला.
कुठली गाडी नेमकी?
नांदायचं नाही मला त्याच्यापाशी.
ती गाडी
कामाला जाते का पोरगी तुमची?
काय मला मग जाते की.
हा कुठे जाते?
स्वयंपाक करत नाही का?
काय करत नाही.
जेव्हा खाऊ वाटेल तेव्हा वरण भात करते, चिकन करते, सुक्का करते, पातळ करते, अजून काय पाहिजे?
ते आणायला पैसे लागतात ना, मग कमावतं कोण?
मग तिनं कुठं जायचं कमवायला?
हा मग घरात बसून खाती काय इथं?
कुठं जायचं? मग आई तर खायला तिनं काय केलं पाहिजे?
काय केलं पाहिजे?
नवऱ्याचं कर्तव्य आहे बायकोला बसून खायला घालायचं.
नवऱ्याचं कर्तव्य
का ती म्हणते का माझ्या आईला आणि माझ्या बहिणीला सांभाळा?
तेवढं तर घालते का नीट हो?
हो का? वाऱ्यावरच जगला या. हो हो, वाऱ्यावरच जगलाय तुम्ही, ती काहीच करत नाही.
वाऱ्यावर जाऊ. हो.
हो
ऐकती का बघ माझ्या आई तुला बोलायला? नाद नको करू माझ्या आईचा जरा पण.
हा
हा, आमची खानदान लय बेकार आहे, कळलं का?
हो, खानदान तुझी काय तुझी खानदान.
भूत किट्टेंगोळ.
हो हो, खानदान खानदान, हो आमची खानदान, तेच सांगते तुम्हाला.
हा.
पोरगी नेली कशाला माझी?
गरीब गाय एक तर पोरगी काय बोलत नाही म्हणून फायदा उचललाय.
गरीब गाय वे शिंगाव घेती
मग काय तर हट्टानं काय तिनं मागितलं लग्न झाल्यापासून?
काय हट्टाने मला म्हणजे बुगड्या घालायचं, बघ बुगड्या घेतल्या.
काय मागितलं हट्टानं? हा मग बुगड्या घेतल्या, बुगड्या घेतल्या, बुगड्या घेतल्या म्हणजे काय झालं एवढं?
हा हा परत आहे चपल्या घ्यायला चला, स्वतःसाठी पाचशेची नोट काढली घरातनं, चपल्या घ्यायला चला.
बुगड्या म्हणजे काय? हा? मग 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 ती नवऱ्याची जीवावर करते.
नवऱ्याची जेव्हा नवऱ्याची चप्पल पाटली चार जाग्यावर
मग नवऱ्याची चप्पल फाटली, नवऱ्याला कळत नाही का आणून करायचं? ती का म्हणते का नको घ्यायला? ती म्हणते का?
नको राम दी घेऊ, उद्या घेऊ, बड्डे आलाय बड्डेला घेऊ.
म्हणते का? मग बड्डे आलाय, मग तिची बरोबर आहे बड्डे.
वर्षात एकदा बड्डे तो वर्षात एकदा चप्पल घ्यायची का?
वर्षात एकदा नाही म्हणलं, तुम्ही सहा महिन्याला घ्या.
हा, मग
हे बाळा पंधरा दिवसाला चप्पल घेऊ दे, काय म्हणू नको तू.
हो. हो.
पंधरा दिवसाला वय दोन दिवसाला एक चप्पल लागते मला.
हो का? रोज घाला. ती कुठं तुम्हीच कमवताय.
हो.
सारखं पोरगी, सारखं पोरगी, पोरीला एक मिनिट सुद्धा इकडे येऊन द्यायची नाही. नुसतं घरात गुंडून ठेवली पोरगी.
तू कमी पडला सासू गेली.
हा नुसतं एक मिनिट पोरगी बाहेर आली की हा गेली आईच्यात, गेली आईच्यात. आई शिकवती, आई शिकव, काय शिकवते आई?
मग सारखं फोन, हॅलो काय करते बा, जावाय कुठे गेले, हे कुठे गेले, आले
हा एक फोन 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 केला तर फोन हातातच, फोन आपल्या हातातच. पोरीला माझ्या एवढा मिनिट सुद्धा फोन नाही हातात.
का द्यायचं?
मी फोन करत नाही का?
हम्म?
मला बोलायला आवडत नाही का तिच्यासंग?
आईवर जास्त बोलायचं नसतं, पोरी लग्न झाल्यावर आईने जास्त फोन करायचं नसतं पोरीला, माहिती का?
का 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 करायचा नसतो? अहो जन्म दिला या.
नसतं जन्म दिला म्हणून काय जेवले का खावले का ठेवायचं, बाकीचं नाही विचारायचं.
मग मग काय विचारलं तिला? विचारायला नको तुझा नवरा बोलतो का चांगला, तुझा नवरा काय म्हणतो का?
हा कोण म्हणतो
हा म्हणाय नको का?
नवरा मग पाक सोडून द्यायचं, गुलाबजाम काढून घ्यायचं आणि कालचा पाक सोडून द्यायचा.
मग काय पाक सोडून द्यायची का? लग्न लावून दिलं म्हणजे? हो का? सोडून कसा द्यायचा?
<laughs>
कसा सोडून द्यायचा पाक?
मग बरोबर आहे की?
हो का?
हो
आता इथं ठेवायची, एकट्यानं जायचं, पोरगी माझी न्यायची नाही.
गुलाबजाम दोन दिवस जर पाकात ठेवलं चौथ्या दिवशी नाही खराब होते, मग पाकात काढून ठेवू सगळं.
हा मग काय पोरगी माझी खराब होईल का? पोरगी माझी खराब होईल का?
हो पोरगी खराब नाही.
हा हा?
खराब झाली.
अजिबात पोरगी माझी घ्यायची नाही तिकडे, इथं पोरगी माझी लागणार. विषय संपला.
पाक पाक आणि ठेवली
रोज
सोड चिठ्ठी, डायरेक्ट
आहे.
मीटिंग नाही रोज मीटिंग नाही, काय नाही.
सोड चिठ्ठी पाहिजे.
दिवसभर फोन. आज पोरगीचा पाय चांगला आहे बाबा, उचलता हा मीच बोलतोय, मीच बोल. अरे देवा, पोरगी कुठे आहे? पोरीला कामाखाली धुणं, भांडी, स्वयंपाक, लोटून झाडून पाणी, हात पाय दुखत होत.
हो. हात पाय दुखत होत.
मग
दवाखान्याला खर्च आहे की वरती. चला दोन हजार चाललं, तीन हजार चाललं, हजार रुपये.
मग बायको तुमची आहे, मग नेली कशाला? मी सांभाळली असते ना. मी म्हणलं का रात्रीच्या अकरा वाजता या आणि माझी पोरगी घेऊन जा.
कोण?
हम्म.
मग मानला जण मानला नाही.
म्हणली का? कधी म्हणली? म्हणलं नाही का पोरगी मी न्यायला येणार आहे? पोरं घेऊन आला, तलवार घेऊन आला, कोयता घेऊन आला आणि पोरगी माझी घेऊन आला इकडं.
हा, मग सुट्टी असती होय.
हा अजिबात नाही. मी पोरगी आता तिकडं लावणार, इथं आणली इथंच ठेवणार.
एका बुकेट टिंगूळ <laughs> चापट.
हो बघित टिंगूळ बरा. हो बरा टिंगूळ येईल. हा ही काय अशी दमदाटी देऊनच पोरगी माझी नेली.
मग
आणि कशाला मग तक्रार करताय? पोरगी काय करत नाही, पोरगी ही करते, बुगड्या मागते. बुगड्या मागते म्हणजे बड्डेला गिफ्ट तुम्ही घेऊन दिलं. तुम्हीच म्हणला बबली आपण सोलापूरला नाही जायचं, तुला बुगड्या करते.
हो बघ कसं आठवतंय माझ्या आईला.
हा
अयो, सोलापूरचं कधी निघालं?
हा
हा बोललेलं आठवलं बघ कसं, लगेच लगेच पॉइंट भेटला.
चूक कुणाची? बड्डे होता, नवऱ्याचं कर्तव्य आहे करायचं. सगळं एवढ्या सोडून आली ती कशासाठी आली तुमच्यासोबत?
कशासाठी खायला आली नुसतं चिकन रोजच.
कशासाठी? हो रोज चिकन. अगो बया बया, रोज चिकन.
काय नाही.
हा आता काय करावं, रोज चिकनचं दुकान इथं जवळ नाही का घरा शेजारी?
हा रोज. मग त्या दुकानदार म्हणलं ना तर म्हणलं एवढं मोठं कसलं खाते.
हा.